मुख्यमंत्र्यांसमोर पाकिस्तान मुर्दाबाद घोषणाबाजी एवढंच नाही तर अल्पसंख्याक समाजाच्या बहिष्कार करण्याची देखील मागणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री पार्थिवच्या दर्शन करण्यासाठी आले असता हा प्रकार घडलाय.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मोदी सरकार मुर्दाबाद.
या होणार नाहीये.
काही होत नाही.
हे 10 दिवसानंतर सगळं थंड होऊन जाईल.
जर तुम्ही करू
त्यानंतर काही होणार नाही. आजपर्यंत अनुभव आहे.
घडून गेल्यानंतर करू नका, त्याच्या आधी ऍक्शन द्या.
आजपर्यंत अनुभव आहे, काही होणार नाही. 10 दिवसानंतर हे थंड होणार. काही होणार नाही.
आता हे 4 दिवस हे मीडियावर 4 दिवस राहील, नंतर सगळं पुन्हा नंतर पुन्हा तेच चालू होईल.
काही होणार नाही.
हा, नाही, नंतर पुन्हा एक मिनिट, 4 दिवसांनी परत काय चालू होईल?
तेच होणार आहे.
हा मंत्री ह्या पक्षात गेला, तो मंत्री त्या पक्षात गेला, हेच चालू असते नेहमी. सामान्य माणसाची राहिलीच नाहीये.
आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि मोदी गव्हर्नमेंट फक्त सरकार फोडण्याचं काम करते, बाकी सुरक्षितता झिरो आहे.
काही अर्थ राहिलेला नाहीये. सामान्य माणसाला अजिबात किंमत राहिलेली नाहीये.
ज्या दिवशी मंत्र्यांची पोरं किडनॅप होतील ना, तेव्हा यांचे डोळे उघडतील. मंत्र्यांची पोरं किडनॅप झाली पाहिजे तर डोळे उघडतील यांचे.
आमच्यासोबत असलेला माणूस आमच्यातून जातो, आम्हाला दुःख येते.
अरे, आमच्यासारख्या सामान्य माणसाला तिथे बळी द्यावा लागतोय विनाकारण.
आम्हाला दुःख येते. गव्हर्नमेंटला दुःख नाहीये.
गव्हर्नमेंट आहे, अजिबात काही नाहीये. ते होतं, गव्हर्नमेंट भारताच्या बाहेर होतं, आता आले.